हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, या vlog ची सुरुवात तुम्हाला कळालंच असेल थंबनेलवरून आणि टायटलवरून. येस, आजचा कार्यक्रम असा आहे, जस्ट ऑफिसवरून आलो, फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर मी म्हणलं चला vlog ला सुरुवात करूया. रेश्माचा 12च्या नंतर वाढदिवस चालू होतो आहे, म्हणजे आज आहे तारीख 6 नोव्हेंबर, 7 नोव्हेंबरला तिचा वाढदिवस असतो. सो आत्ता मी इंट्रो करतो आहे, मी एकटा दिसत असेल तुम्हाला vlog मध्ये. त्याचं कारण असं की रेश्मा जवळच्या मित्राच्या एंगेजमेंट प्रोग्रामसाठी गेलेली आहे बाहेर. मी विचार केला की चला ती येस तोपर्यंत काहीतरी तिच्यासाठी सरप्रायझिंग प्लॅन करू. आता बऱ्याच दिवस झालं काहीतरी हॅपनिंग झालं नाही आहे, तर बड्डेसाठी काहीतरी प्लॅन करत होतो, इकडे जाऊया तिकडे जाऊया, बट काही कारणास्तव मला पॉसिबल होणार नाही आहे, त्यामुळे मी त्याला नाही म्हटलो. बट थोडंसं चांगलं वाटू म्हणून काहीतरी आपण सरप्राईज प्लॅन करतोय. असा काहीतरी आजचा प्लॅन आहे, तुम्हाला सांगतो की मस्त असा केक आणूया, हा बेडरूम आपण मस्त असा सजवूया, आल्यानंतर तिला मस्त असं सरप्राईज देऊया की खुश झाली पाहिजे, खुश झाली पाहिजे. पहिली तर मला ही बेडरूम आवरायची आहे. बेडरूमच्या कोपऱ्यामध्ये बघा, प्रत्येक घरामध्ये एक एक अशी चेअर असते की त्या चेअरवरती सामान असतं. इकडे बाबा गाडी आहे, तिची ऑफिसची बॅग आहे. या चेअरवरती बघा, प्रोग्रामला जाताना आवरला असेल तर तिने पर्समध्ये तसं तिचं मेकअपचं सगळं किट वगैरे सगळं सामान इकडे सोडून गेलेली आहे. बेडवरती तसंच ऑफिसचा लॅपटॉप आहे, ऑफिसचं दुपारी काम करत असणार त्यामुळं ती आवरून गेलेली असणार आहे. बेडवरती पसारा तसाच पडलेला आहे, इकडे कपडे पडलेली, ही पण चेअर अशीच लावारीस आहे. काय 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 ये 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 काय काय, हे बघ ना, हे बघ ना, आईचा बर्थडे, आईला विश कर आज. आई विश you happy birthday. <laughs> तर बाबांनी माझ्यासाठी चहा केला आहे, तो चहा पितो आणि मग आपलं थोडंसं चहा सामान आणायचं आहे, ते सामान आणायला जाऊया. <laughs> तुझ्यासाठी रताळे लावलेले आहेत, सो रताळे खा आणि तू आता गपचूप झोप, थोडा वेळ झोप, म्हणजे मला माझा प्लॅन करायला. काय याला फक्त कॅमेरा पाहिजे असतो बस, नवीन नवीन गोष्ट दिसली. आता बघा माईक बरोबर खेळतोय, बस एवढंच पाहिजे आम्हाला, बाकी कोणी नको. खेळायला नवीन गोष्ट द्या, आम्ही सॉर्टेड आहे. I don't know आता की ती काय रिॲक्ट करेल, पण मला तिची रिॲक्शन कॅप्चर करायची आणि बघायचं की कसं रिॲक्ट करते. तिला हिची बिलकुल आयडिया नाही आहे सरप्राईजची वगैरे. सो let see काय रिॲक्शन आहे. सो हे आहे मॉन्जिनसचं केक शॉप आणि आतमध्ये आता जाऊन बघूया आपण कुठला केक आवडतोय ते. आणि डार्क चॉकलेट वगैरे आहे?
हा चेरी चॉकलेट आहे.
डार्क चॉकलेट नाही आहे?
डार्क नाही ना. एक
हा द्या ना, चॉकलेटच आहे ना?
हा.
ठीक आहे.
नको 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 नको. आईसाठी आणलं, आईसाठी. हॅपी बर्थडे करायच्या आईला. आईला बाबा जसे बोलले की या बेडरूममध्ये आपण सेलिब्रेशन करूया. सो त्या बेडरूममध्ये जे आहे म्हणजे माझा आणि रेश्माचा बाळाचा जो बेडरूम आहे, या बेडरूममध्ये बाबा झोपतात आणि बाबांचं सगळ्या काही गोष्टी म्हणजे सेकंड बेडरूम आहे, हा चाइल्ड बेडरूम आहे. जो मास्टर बेडरूम आहे तिकडे आपण सेलिब्रेशनचं सगळं तयारी करणार होतो, पण बाबा बोलले ह्या बेडरूममध्ये करा, कारण की इकडे एमटी आहे सगळं आणि मी एकटाच आहे, मला हेल्प करायला कोणी नाही, कारण की बाबा अथांगला सांभाळतात बाहेर. त्याला जर मॅनेज केलं नाही ना तर आपल्याला डेकोरेशन किंवा जे प्लॅन आहे ते करता येणार नाही. तर सीन असा आहे मित्रांनो, आता ह्या साईडला बघता तुम्ही इथे की आपण ऑलरेडी म्हणजे ही लाईट लावलेली, मी पहिलीच लावलेली माझ्या यूट्यूब स्टुडिओसाठी. सो माझ्याकडे अजून एक लाईट आहे, अजून 3-4 लाईट आहेत, बट आता सध्या एक तरी इनफ आहे आणि आपल्याला वेळ कमी आहेत. आत्ता वाजलेत भाई 9 वाजलेत, ती 10 वाजेपर्यंत कधीही येऊ शकते. निघायच्या अगोदर मला ती फोन करेलच, बट तोपर्यंत आपली तयारी झाली पाहिजे ना. सरप्राईज सरप्राईज झालं पाहिजे बाबा, ती खुश झाली पाहिजे. बट रिॲक्शन आपल्याला कॅप्चर करायची आहे, सो त्याच्यासाठी हा सगळा प्लॅन. हा माळ पूर्ण सोडून घेणं पहिला मोठा टास्क आहे. सो मला असं वाटतं फक्त कर्टन्सवरती टाकूया. कोपऱ्यापासून सुरुवात करूया इकडे. हां ओके, तुम्ही माझ्या बॅकग्राऊंडला बघा, एक नंबर लाईट लागते. ही LED बंद करून बघूया कसं वाटतंय. भाई फुल ब्लू ब्लूच वाटतंय भाई, <laughs> एक नंबर फील होत आहे. Reshma will love it. त्यात पहिल्यांदा पहिला बलून फुगवायला घेऊया. I don't know आता किती फुगतोय आणि किती नाही. बस एवढ्यापासून सुरुवात करूया. पहिले सुरुवात करूया फुगवायची, त्याच्यानंतर मग बघू कसं होतंय कसं नाही. सगळे बोलून फुगून फुगून हालत खराब झाली राव माझी. ऑल राईट मित्रांनो, तर आता फायनली जाऊन आपलं हॅपी बर्थडेचं हे रेडी झालेलं आहे. स्पेलिंग बरोबर आहे का मला एकदा सांगा. Happy birthday. So इथे आपण आज सेंटरला लावूया. वेळ आपल्याला कमी राहिलेला आहे. पहिला एकदा फोन करून घेतो की कुठे कुठे नाही, नाही का, नाही तर माझा पचका व्हायचा. एवढं सरप्राईज प्लॅन करतोय आणि ती दारामध्ये उभी असायची. हॅलो, हां कुठेस?
हॅलो.
हां कुठेस म्हटलं?
जेवायला बसतीये.
जेवते का?
हो.
तुला किती वेळ लागेल यायला?
हे काय बसलीच आहे आता जेवायला लगेच.
ठीक आहे, ठीक.
जास्त वेळ.
निघाल्यानंतर फोन कर
हो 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 हो.
आणि सावकाशी गाडी हळू चालव.
हो हो हो.
जॅकेट वगैरे घेऊन गेलीस ना?
हो, सगळं केली.
ओके ओके ठीक आहे, चालेल. कॉल कर निघताना.
हो हो.
हो हो बाय. आपल्याकडे 1-1.25 तास आहे, म्हणजे 1 तास हार्डली लागू शकतो तिला, कारण की ती सिटीमध्ये गेलेली आहे.
सो सगळे बलून्स बघा, हे सगळे इकडे जमा झालेले आहेत. ओके, पहिले लाईट बंद करू आणि आता लाईटनं पूर्ण फुटून जातील. लावते, हा खाली राहू दे. हां, बलून तुम्ही बघू शकता या साईडला मी बलून ऑल बऱ्यापैकी लावतोय आणि बघूया आता ते कितीपर्यंत टिकतात ते. I don't think so की आता हे ज्या टेपने मी लावतो ॲक्च्युली तो टेप पेपर टेप आहे हा. सो कारण की डबल टेपने कलर जातो. सो ट्राय करतो आणि जर टिकले बलून्स तर वेल अँड गुड, नाहीतर मग काहीतरी दुसरा जुगाड शोधायला लागेल मला. ओके गाईज, हे बघा अशा पद्धतीने आपण इकडून मस्त असं डेकोर केलेलं आहे, थोडक्यात थोडकं आणि मस्त ब्युटिफुल, सुंदर सुंदर. फुगे फुगवायला आपली हालत खराब झालेली आहेत. अजून थोडेसे बलून्स राहिलेले आहेत, ते खाली टाकूया मी. ऑल राईट गाईज, तर हा बघा असा काही सेटअप दिसतोय. इकडे ब्लू लाईट लावली आहे, इकडे रेड लाईट आहे. काय कॉर्नर दिसतोय यार, सेक्सी कॉर्नर दिसतोय. हा पसारा फक्त इग्नोर करा, बट काय सेक्सी कॉर्नर दिसतो हा. आणि इकडे आपलं असं डेकोरेशन. मी मेन लाईट ही जी वरची LED light आहे ती सध्या बंद केलेली आहे. बट हे आपलं काहीसं असं डेकोरेशन आहे. LED चालू केल्यानंतर तुम्हाला दाखवतो. हे असं काही दिसतंय. येस, ही रेड लाईट आता सध्या दिसून येत नाही आहे कारण की LEDचा जास्त उजेड आहे आणि इवन ब्लू लाईट पण. मग आता निघालेली आहे तिकडून, 40 ते 45 मिनटं लागतील तिला पोचायला. आल्यानंतर आता वाजले 10:20, तिला येस्तोपर्यंत 11 वाजतील. सो मध्ये 1 तास राहतो आहे, तर 1 तासपर्यंत त्याला हे सरप्राईज होल्ड करायचं का त्याच्या अगोदर सरप्राईज देऊन टाकायचं, हे माझं अजून डोक्यात आहे. म्हणजे बाबाचं मी आता ठरवणार, त्याच्यानंतर मग बघूया कसं होते. पहिले जेवण करून घेतो. आता मी आजी म्हणजे सकाळची बाबा बसलो आम्ही जेवण करायला. तुम्हाला काय वाटतं, ती आल्यानंतर सरप्राईज द्यायचं का 12पर्यंत वाट बघायची?
12पर्यंत बघायची होती वाट, पण ती ओळखणार.
हां,
आल्या आल्या देऊ.
कारण की एवढा 1 तास होल्ड नाही करू शकत. आल्यानंतर तिला डायरेक्ट 5 मिनटं थांबायला सांगू आणि बाळ तसं पण झोपलं आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर मग डायरेक्ट अर्धा तास अगोदर केक कट करू, त्याला काय तेव्हा.
तेच करू.
रेडी आहेस का तू?
आहे.
हां, कशासाठी?
सरप्राईज द्यायसाठी.
हा, बरोबर बोलली बाई, एक नंबर. सीन असा झाला आहे की रेश्मा डायरेक्ट आतमध्ये आली आणि मी तयारी करतच होतो. बाळ झोपलं होतं, बाळ जस्ट नुकतंच उठलं होतं, पण रेश्माच्याकडे सेकंड चावी आहे घराची, तर ती डायरेक्ट उघडून आतमध्ये आली आणि नशीब तोवाला बेडरूम लॉक होता. सो तिला थोडंसं आता डाऊट आहे की बाबांचे कपडे, बाबांचे जे अंथरूण आहे म्हणजे कपडे हातराय झोपायचा सगळा बिछाणा आहे तो दुसऱ्या बेडरूममध्ये ठेवला ना, हां ते चुकी झाली.
ती चुकी झाली आहे.
त्याच्यामुळे तिला डाऊट आला की इकडे का ठेवलं. मी बोललो बाळ तिकडे खेळते म्हणून. आता ती बाळाला फिडिंग करते, झोपेल बाळ, त्यानंतर तुम्हाला तिची रिॲक्शन दाखवतो.
का चालली पण?
चावी कुठे बेडरूमची दे मला.
बेडरूमची चावी नाहीये. तू थांब ना जरा, पण अशी घाई करून नाही चालत.
गबस.
तिकडं ही गेली तिकडं डायरेक्ट अशी बेडरूम अशी जोरात जोरात उघडायचं बघते. Surprise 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 surprise.
sir भात खाऊ दे, भूक लागली आहे मला.
हे बात नंतर का?
नंतर का?
सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज नंतर पहिली पेटपूजा.
नाही नाही नाही, सरप्राईज.
का जेवण नाही?
खाल्ले, थोडंसंच खाल्ले.
मग नंतर का?
अरे गोंडस आहे, गोंडस. आंधळी होऊन जाते चष्मा काढल्यानंतर.
गप बसतील नाही काय. पाणी पिऊ देत की आता, पाणी बी पिऊन दे.
In advance wish you happy birthday.
Wish you काय असते happy birthday.
Wishing you happy birthday.
धन्यवाद.
बिचारा तिकडे होता नाही.
हा, तो बिचारा तिकडे ठेवला आपण, त्यामुळे तिला डाऊट आला.
काय बाहेर इथं ठेवायला पाहिजे होता आपण. इकडे ठेवला असता ना तरी टेन्शन नव्हतं.
हा ना, ठीक आहे, चल.
कुठेही ठेवला असता तरी मला डाऊट आलाच असता.
हा,
काय बाहेर
कुठेही ठेवला असता तरी मला डाऊट आलाच असता.
कसा काय डाऊट आला असता?
कारण का बाळ तसंही त्या ती कुठेही बिछाना असला तरी खेळतच, बरोबर की नाही बाबा?
हा हा.
त्याच्यामुळं सरप्राईज इथं केलं असतं मी आल्यानंतर मला दिसलं असतं तर सरप्राईज होतं ना. आतमध्ये करून ठेवलं कळण्याच्या जागी.
अरे इथं केलं असतं बाळाने फुगे ठेवले असते का?
काय ठेवला तुम्हाला आणि
हा, अरे
फुगे बी लावलेत. सगळं सांगून.
काय गरज होती का? हा? सहज बोलून गेला.
उपयोग आहे काय सरप्राईजचा? बरं गिफ्ट काय आणले ते द्या पहिलं.
गिफ्ट काय नाही, फुगे आणले तेच आहे, फक्त फुगे आणलेले आहेत, गिफ्ट गिफ्ट काही नाहीये.
चल हो तिकडं मग. केक असेल ना? का केक बी नाही आणला?
ते उद्या
केकच आणायचा राहिला.
उद्या आणू की.
अहो फुगे आणले हे आणले, केक कधी आणणार?
का बरं?
मी म्हणतो हे आल्यानंतर लवकर येईन, नंतर मग आणेल.
ते बाळ सोडीना तुला जायला काय
ते नाही खोलायचं आता. अरे ते नाही खोलायचं आता.
मला भेट नवीन काहीतरी माझ्या फ्रीजमध्ये दिसलं ना.
ते काय खोलतेस पण आता तू? तुला हात लावायला माझी परमिशन घेतल्याशिवाय हात नाही लावायचा तू.
फ्रीज माझ्या एरियामध्ये येतो.
हा ठीक आहे, पण ती माझी गोष्ट आहे, त्याला हात नाही लावायचा तू. ते मी सकाळी देणार तुला.
बस.
ये थांब. हा. सोड त्याला, राहू दे चावी, चावी राहू दे त्याला.
अरे येऊ का?
हा ये.
आहे ते काय मूर्खा मी.
अरे बापरे, एवढं
<laughs>
ती ती लाईट का नाही लावली मग ती ह्याच्यावाली?
लाव.
जाऊ दे.
बापरे, एवढं कधी वेळ केलं म्हणजे मला ह्याच्यासाठी. हा तू ये निवांत, तू ये निवांत, ह्याच्यासाठी चाललं होतं का?
ये निवांत मी असं काय नाही, पण रेग्युलर बोललो तुला ये निवांत.
मग काय,
नाही, तुम्ही एवढं चिडले असते माझ्यावर. छान केले.
आम्हाला लेट येईन तेवढं बरं होतं ना. 12चा टायमिंग गाठायचा होता आम्हाला.
कसं वाटलं सरप्राईज?
छान आहे. हॅपी बर्थडे होतं घरात आपल्या.
हा ठीक आहे ना, होऊन जाऊ दे खर्च.
हॅपी बर्थडे घरात होतं. काय 10 रुपयाला मिळतं.
हा 70 रुपये काय आहे? 70 रुपये तुमचे 70 रुपये वारले तुम्ही दिलेले. 70 रुपयाचं आहे
छान केले.
हे तुझ्यासाठी.
Thank you. कधी नाही ते गुलाब दिले त्या माणसाने मला न मागता.
लग्नाच्या आधी नाही दिले ना.
कधीच नाही, आतापर्यंत नाही दिलं बाबा.
हे दिलं होतं मी मागच्या वेळेस काहीतरी होतं, हा अॅनिव्हर्सरी दिलं होतं.
अॅनिव्हर्सरीला मागून दिल तर ते बी मागून दिल तर.
परत काहीतरी एक दुसरा एक प्रोग्राम होता त्यावेळेस पण तुला गुलाब दिलं होतं.
नाही नाही,
नाही दिलं होतं, मला आठवतं. सिंगल रोज होतं, तू पण दिलं होतं बेबी.
तुम्ही सिंगलच देता कधी पण.
आणि आपला अथांगला हॉस्पिटलमधून घरी आणल्यानंतर पण तुला तेव्हा रोज दिलं होतं मी. फोटो पण आहे माझ्याकडे, इंस्टाग्रामवरती येतो पण.
होय का? बो ब ब बर, दोनच दिले मग.
मग
<laughs>
त्यांनी बाळाला बाहेर घेतलं म्हणून मी करू शकलो, माहिती आहे का.
अच्छा, तुम्ही घेतलंय बाळाला?
हा, बाहेरच घेतला होता त्याला.
खुर्च्या नाही त्यांना बसायला.
नको राहू दे.
आता सेलिब्रिटी असल्यासारखं करू नकोस, <laughs> नाही तर झापडी झापडी तुला झापडी जवळ का. पटकन डाळ भात खाऊन घे आणि मग केक कटिंग कर. चल.
पहिला के का बरं का मला भूक लागली.
खाऊन घे बाई, काय काय राहील.
खायला नाही का काय?
हा हा हा, हाय हाय.
हाय हाय हाय, विसरल्या त्या मला.
मसाले भात आहे ना, मसाले भात, बर्थडे स्पेशल मसाले भात.
हा,
<laughs> आले पण पोट नाही भरलं माझं.
तू जेवून नाही आली होय? मग काय?
दिसतोय ते पुट्टे कडकी.
हे घे माझ्याकडून तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये.
आता 12 वाजून गेली की.
12 वाजले तसे पण ॲडव्हान्समध्ये. आणि बटर ब्रिस्टॉल गोल्ड फ्लॅक परत सॉरी ॲडव्हान्समध्ये तुला
काय नाही, ब्रिस्टल गोल्ड फ्लॅग काय असते?
ते हे असते ITC कंपनीचे नाव आहेत, ते तुला नाही कळणार तरी पण माझ्या मनातून असं बोलायचं होतं.
ITC काय होत?
<laughs> ते ते कळलं काही लोकांना, ठीक आहे. पण नाही मी आणतो त्याला, थांबा.
फोन ठेवलाय.
नको नको, नाही बोललो ना.
हे झोपल परत, झोपेल झोपेल
नाही, तो उद्या सकाळी रडल तो लय.
नाही, रडन तो, रडन तो.
आणि एक तर दिवसभर झोपलेला नाही नीट.
रडल. बरं ठीक आहे, मग उद्याच्या बड्डेच्या सेलिब्रेशनमध्ये त्याला.
उद्याच्या नाही, आजच्याच बड्डेच्या इव्हिनिंगच्या.
हा मग तेच आजच्या केक कर कॅट.
<laughs> काय ढोल वाढवायचा आहे काय?
मी तयार आहे, तयार आहे.
<laughs>
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Reshma, happy birthday to you.
May God.
तू घे पहिला.
नाही, तुम्ही.
तुझ्या बर्थडे. तू घे, मग मी घेतो.
Thank you. मी चालते की या बाबा, एकदम थोडा बाबा. Thank you. एकदम थोडा द्या.
केक काय नाही आमच्या माहिती नाही.
व्हेज आहे, व्हेज आहे.
व्हेज आहे, व्हेज आहे.
म्हणजे ना
व्हेज आहे.
हो.
नाही तर व्हायचं स्वराज.
आई बघ.
स्वराज.
बरं ठीक आहे. फायनली म्हणजे हाऊज your experience आत्ताचा कसं वाटलं?
एक्सपेक्टेड नव्हतं सरप्राईज भेटेल म्हणून.
हां हां.
<laughs> भेटलं.
<laughs> मग कशी आहेस, खुश आहेस?
हो, खूप. सातवे आसमान पे.
नक्की गिफ्ट तर तुला ऑलरेडी मिळालेलं आहे.
कसलं? कधी?
ते मग अशी ते डब्बे नाही का मिळाले?
अरे मी मागवले ता लगेच गिफ्ट बिफ्ट बोलायचं नाही, स्वतः स्वतः दुसरं द्यायचं. कुचके लगेच.
Okay. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to you.
अहो झालं की आता परत कशाला?
मग तू काय बोलतो आणखी? मग आम्ही तुला साथ देतोय.
काय हो, कसले कुचके आहेत.
आई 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 तू म्हण.
Happy birthday.
काय हो,
नको येड्यात काढतोय.
नाही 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 नाही, खरंच नाही आई, नाही आई, दोन आई तू म्हण, तू म्हण, तू म्हण, म्हण म्हण.
नको आता, नको. नाही आता, आता नाही, आता नाही, आता नाही, आता म्हणले Happy birthday.
नाही आम्ही नाही असं.
काय हो, कसले.
मला नाही बोलतो.
बरं ठीक असू दे, काही नाही, थोडं टाईपच करतो, मस्ती केली. चला, हे होतं आमचं छोटंसं celebration.
Late night.
Surprise vlog होता, बट सरप्राईज तसा म्हटलं तर राहिला नाही. आम्ही प्रयत्न केला ठीक आहे सरप्राईज ठेवायचा, बट सरप्राईज ठेवायचा, बट
मेरी चालाक नजरे.
चले जोपर्यंत घरी नव्हती तोपर्यंत माहीत नव्हतं, बट घरी आल्यानंतर ऑब्व्हियसली तिला माहिती, आल्यानंतर सगळे इकडं तिकडं सगळं नजर मारलं, तिला कळून गेलं.
चले काय चले.
आई मेहनत घेतली का नाही मी हे सगळं करायला? खरंच
मी एक्सपेक्टेडच नव्हतं तुम्ही माझ्यासाठी कराल म्हणून, पण ते केलं.
ठीक आहे.
मी सांगितलं ना तुला, माझ्या पोराचं प्रेम लय आहे तुझ्यावर.
हां मग प्रेम उतू जात रे कधी कधी.
अरे बापरे. <laughs> नाही तिथं.
ओके चला, अशा पद्धतीने या पुढे, या पुढे 2 मिनटं. अशा पद्धतीने हा vlog इथपर्यंतच ठेवूया. काही कारणास्तव तुम्हाला जर काही गोष्ट जर या व्लॉगमधली आवडली असेल तर प्लीज एकदा लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
येस, आणि असेच vlog बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, घंटी वाजवा. काही आई करा, काय करा
घंटी वाजवा
घंटी वाजवा.
अशी.
अशी.
शबाखेर.
<laughs>